Good morning. आज आपण काढलं हे सगळं आवरायला. त्यांचा हा ट्रे बाहेर येतो अशा पद्धतीने. तो ट्रे साफ करायचा. यांची गडबड चाललेली आहे. त्यांना माहिती आहे आता जेवायला येणार आहे म्हणून सगळं आवरून झाल्यावर, त्यामुळे ते जास्त गडबड करतात. हे पहा, एवढं खात नाही, एक एक काडी धरून खाता येतात. आता सगळं रिकामं केलं आहे तर. चला असं खरा. हे पहा, अशा पद्धतीने पेपर टाकून घेतो आपण त्याच्यात ट्रेमध्ये, म्हणजे जे काय त्यांची घाण पडेल ती सगळी ट्रेमध्ये पडते. मग हा पेपर आपण अशा पद्धतीने रोज सकाळी काढायचा. हे पहा, किचनची ट्रॉली कशी आपली जाते पुढे मागे, तसं ते ट्रे बाग पूर्ण बाहेर येतो. आणि इथून ह्यांची दरवाजाची सिस्टीम आहे बरोबर. इथून आपण पाण्याचं आणि जेवणाचं ठेवू शकतो. इथे हा मोठा दरवाजा आहे, वीतभर एवढा मोठा आहे. आणि इथे एक दरवाजा असा. दरवाजे उघडले की त्यांना वाटतं बाहेर यायचं आहे म्हणून. खाली एक पेपर टाकला, आता वरती पक्ष्यांच्या तिथे एक पेपर टाकायचा. त्यांना कळतंय पेपर टाकायचं तरी ते बाजूला होत नाही, तसेच बसून राहतात तिथे. अशा पद्धतीने आपला पेपर टाकून झालेला आहे पूर्णपणे. हे पहा, ही सगळी फलटण आता वर जाऊन बसली, एक सुद्धा खाली नाही बसली.
आपण कसं घरात झाडू पुसून घेताना सगळे साईडला होतो, तसं हे पण आता सगळे वर जाऊन बसलेत, मध्ये मध्ये नको करायला म्हणून. ते झोका खूप छान घेतात. आपण कसं झोका खेळताना झोका पायाने घेतो, तसं हे ह्यांचं ह्यांच्या शेपटीने जोर देतात पूर्णपणे. आता हे त्यांच्या घरात येऊन बसले, लगेच त्यांचा बॉक्स ठेवला तर खेळायला लागले ते आतमध्ये जाऊन. त्यांना राग आला की ते पंख फडफडतात जोरजोरात. अशा पद्धतीने त्यांचं जेवण, मटकी, मोडाची मटकी आहे. हे पहा, हे पहा कसं ते बघतायत, जेवणाकडेच बघतायत सगळेजण. हे राळं असतं, राळं पण तुम्ही बघू शकता. हे पहा, वरती फक्त साल आहे, ते एवढंसं सालसुद्धा ते सगळं सोलून खातात बारीक. हे पहा, फोलपट आहे सगळी. आणि मटकीचे पण सालं काढून टाकतात, आतली मटकी खातात. हे राळं पण हे पहा, बघा तुम्ही. आता हे राळं आम्ही धान्य कसं आपण उफणतो सुपात घेऊन, तसं हे पूर्ण आपण काढून घ्यायचं वरचा वरचा. मग हे रोज सकाळी करतात. हे पहा, याच्यात तुम्ही नीट बघा, पूर्ण सालपटच आहे. हे पहा, राळच नाही आहे त्यात, खाली खालीच राळा असेल. हे पहा, ह्या पालकच्या काड्या आहेत, शेपूच्या काड्या, मकाचं कणीस. आम्ही पण मकाचं कणीस रोज खातो, त्यांना रोज असतं. हे पहा, आपण ऊस कसं चावून चावून खातो तसंच हे कोथिंबिरीच्या काड्या, पालकच्या काड्या आणि पुदिना हे सगळं चावून चावून खातात आणि काड्या तशाच टाकून देतात. अशा पद्धतीने ह्यांचं साफसफाई करून झालेली आहे, सगळं आवरून झालं आहे, त्यांचं जेवण पण ठेवलेलं आहे. हे पहा, सगळे खात बसलेत आता छान. आता जी छोटी पिल्लं होती ते पण मोठी झालेली आहेत, त्यामुळे ते स्वतः स्वतःचं खातात. आता आईला भरवावं नाही लागत.
हे पाय असं ठेवायचं आणि हे असं पॅक होतं. तसंच तिकडे पाण्याचं ठेवायचं. तर चला, व्हिडिओ मी इथेच संपवते. आता हे छान जेवण करून बसतायत, निवांत झाले. ठेवलं ठेवलं खूप घाई करतात खायची. आता थोडे शांत पटपट खाऊन बसलेत वरती बघा, सगळेजण बसलेत. हे पहा, हे राळं खायला आलं. हे पण हे कसं खातंय बघा. ते पण मारतात एकमेकांना. दुसरं आलं की ते ढकलतं त्याला बाजूला. ते बघतंय कॅमेराकडे काय चाललंय हिचं. ते पण कसं खातंय. खूप निरागस छोटे छान दिसतात. ते पण साल कसं काढून टाकतायत ते. त्यांची चोच पण अशी की ते साल कसं काढतात तेच कळत. ह्याला त्याच्यापाशी खायला जायचंय पण तो त्याला येऊन देत नाही. तो जाऊन बसला तिकडे लांब. आणि हे पण सगळे शांत झालेले आहेत आता. चला बाय.